आम्हाला असं वाटतंय, आम्ही पुढारी म्हणून काम करताना की त्या गावातला प्रश्न सुटले पाहिजे, गावातल्या समस्या सुटल्या पाहिजे, ते सुटल्या तरच काम. आज आपण समृद्धी समृद्धी म्हणतो. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत बिलो पॉवर्टी लाईन तुमच्या गावातला माणूस त्याला तुम्ही अपलिफ्ट करत नाही तोपर्यंत समृद्धी समृद्धी बाजूला राहील. त्याला अपलिफ्ट केलं पाहिजे. अपलिफ्ट करायचं म्हणजे काय? त्याला आधार कार्डची गरज आहे, आधार कार्ड काढून द्या. त्याला घर भेटलं नाही, त्याला घर भेटून द्या. ते त्याची योजना करायची आहे. म्हणजे अपंग असतील, अपंगाचं तुम्ही कार्ड काढून द्या, अपंगाची योजना त्याला मिळवून द्या. म्हणजे हे योजना त्या माणसाला मिळवून द्यायचं हे आपलं काम आहे, आपण मदत करायची त्याला. हे बघितलं पाहिजे की माझ्या इथे माझ्या गावातील माणसाला गरज आहे आणि त्या गरजेनुसार त्याला मी ती गोष्ट उपलब्ध करून दिली पाहिजे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या देशामध्ये प्रत्येक माणसासाठी योजना आहे. एकही माणूस असा सुटलेला नाही या देशातला. गरीब असेल, बीपीएल मधला असेल किंवा श्रीमंत असेल, अदानीसाठी पण आहे, अंबानीसाठी पण आहे योजना. त्या योजनेचा लाभ आपण देऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही, हीच अडचण आहे. म्हणून हे समृद्धी समृद्धी वगैरे अभियान तुम्हाला का करावं लागतं की तुम्हाला त्या योजना आपण पोचू शकत नाही किंवा तो माणूस घेऊ शकत नाही, तो कसा घेईल हे आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यात तेच आहे, तुमचं अभियान आहे त्याच्यात. म्हणजे अपंग असतील त्याला काय दिलं का, आधार कार्ड सर्वांचे काढले का, आणि मग स्वच्छतेसाठी काय काय केलं आहे, आम्ही करून द्यायला सर्व तयार आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्या एरियामधल्या मतदारसंघामध्ये मी भरपूर करून दिलंय, थोडंसंच राहिलंय. आता तुम्हाला पाच वर्ष तुम्ही सांगाल ते तुमच्या गावामध्ये करून देणार आहे मी. या पाच वर्षामध्ये ऍटलिस्ट गावामध्ये जी गरज आहे ते मी तुम्हाला करून देणार आहे.